हाय गाईज, मी सोनाली केडी या चॅनलवरती तुमचं स्वागत करते. मी व्हिडिओ बनवत आहे माझ्या बाळाचा आणि तुम्ही बघू शकता एका जागेवरती त्याला ठेवले गेलेलं होतं. तो बघा किती <laughs> किती खेळतोय, किती खेळतोय आणि पायाने सरकत सरकत डोक्याने पुढं पुढं जात आपली जागा चेंज करतो आहे. तुम्ही बघू शकता एकटाच खेळतो, खूप खेळतो, खूप. बघा तुम्ही, आत्ता अडीच महिन्याचा आहे, अजून तीन पण महिने झालेले नाही, तरी पण त्याचं खेळणं एवढं जबरदस्त आहे की नाही, तो अगदी जागा सोडून समोर समोर जात जात खेळतो. बघा बघा तुम्ही बघू शकता, स्माईल पण देतो मधा मधामध्ये. बघू ना, अरे बापरे बापरे बापरे. Thank you माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. असंच माझे व्हिडिओ बघत राहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.